अक्षय मित्रांनो, ही गोष्ट तुम्हाला सांगतो की आई वडील किती महत्त्वाचे असतात आपल्या आयुष्यात. तुम्हाला सांगतो, एकदा जत्रा माहिती आहे तुम्हाला, Dapoli मध्ये आपल्या मोस्ट ऑफ आझाद मैदानामध्ये यात्रा किंवा आपला आकाश पाळणा वगैरे येतो अक्षय. तर तुम्हाला सांगतो, त्यावेळेला अशीच एक यात्रा असते. यात्रेमध्ये तुम्हाला माहिती आहे, यात्रा ज्या वेळेला सुरू होते त्या सुरुवातीपासून शेवटपर्यंत खेळण्याची दुकानं वगैरे सगळ्या गोष्टी असतात, खाऊची दुकानं असतात. तर एकदा असेच एक वडील होते, बिचारे खूप गरीब होते. म्हणजे एखादी खाऊची पुडी घेण्याइतपत किंवा एखादं चॉकलेट घेण्याइतपत पण पैसे त्यांच्या खिशात नव्हते. ते आपल्या छोट्या लेकराला घेऊन तिथून जात होते. आणि लहान मुलगा म्हटला की तुम्हाला माहिती आहे की लहान मुलांचे हट्ट हे नेहमी खरोखरच हट्टच असतात. तो लहान मुलगा आपल्या त्या गरीब वडिलांना म्हणाला, पप्पा जतला जतला पप्पा जतला जतला पप्पा. पण पैसे नव्हते ना बिचाऱ्याकडे. ते त्याला सांगतात, नाही बाळा आपल्याला तिथं जाता येणार नाही. काय माहिती आहे काय बाळा, तिथं जायला ना पैसे लागतात रे, आणि तुझ्या पप्पाकडे तेवढे पैसे नाहीत बाळा, त्याच्यामुळे हे हट्ट करू नको. पण तो लहान लेकरूच तो बिचारा हट्ट करू लागला, रडू लागला, नाही पप्पा मला जायचंय, मला जायचंय, तिथं जायचंय पप्पा. पप्पा त्याला म्हणाले, बाळा बघ तुला जायचंय ना, तुला जायचंय, खरंच जायचंय, ठीक आहे आपण जाऊया, पण माझी एक अट असेल, माझी एक अट असेल, त्या यात्रेमध्ये तू कोणतीही गोष्ट माझ्याकडे मागायची नाही. तुला आईस्क्रीम दिसू दे, तुला काही दिसू दे, तर खाऊ दिसू दे, खेळणी दिसू दे, कोणतीही गोष्ट दिसल्यानंतर तू माझ्याकडे मागायचं नाही. मुलगा पण बिचारा नादान होता, साधा होता. तो पटकन पप्पांना म्हणाला की पप्पा चालेल चालेल, पण मला जायचं, मी काय नाही मागणार, शपथ पप्पा, आई शपथ, मी काय नाही मागणार, आपण जाऊया. पप्पा पण तयार झाले, म्हटले की ठीक आहे, माझ्या खिशात एकही रुपया नाही, एक दमडीसुद्धा नाही, ठीक आहे. यात्रेला सुरुवात झाली. यात्रेला सुरुवात झाली की तुम्हाला माहिती आहे की खेळणेवाले फुगेवाले सुरुवात झाली. फुगेवाला पहिला फुगेवाला दिसला. मुलगा लगेच, पप्पा फुदा फुदा घे बाबा, फुदा पप्पा ना फुदा फुदा. तो म्हणतो, ए तुला सांगितलं ना की आपल्याकडे पैसे नाही. पुढे त्यांनी हात धरला, त्यांनी हात धरलेला होता मुलाचा, तो मुलग्याला पुढे घेऊन आला. त्याला पुढे जाऊन खेळण्याचं दुकान दिसलं, खेळण्याच्या गाड्या दिसल्या. मुलगा, पप्पा गाडी घे गाडी, पप्पा गाडी, ती जीप जीप बूम बूम पप्पा. पण त्या बिचाऱ्याकडे पैसेच नव्हते ना, तो ती गाडी सुद्धा घेऊ शकला नाही. त्याने हात धरला होता, तो पुढे जाऊन त्याला खाऊचं दुकान दिसलं मुलग्याला, म्हैसूर वगैरे सगळा होता, भरलेला होता. तो म्हटलं, पप्पा पप्पा खाऊ घे मला, खाऊ म्हैसूर म्हैसूर घे पप्पा. पण बिचाराकडे पैसे नव्हते. तो तसाच त्या मुलाचा हात धरून ओढत ओढत त्या जत्रेत फिरू लागला, फिरू लागला. थोड्या वेळाने त्या मुलग्याने पप्पाचा हात पकडला होता. पुढे सगळी रंगीबेरंगी दुनिया बघून तो मुलगा हरवून गेला. अशा या सगळ्या दुनियेमध्ये त्याचा हात कधी सुटला पप्पाच्या हातातून त्याला कळलंच नाही. तो ज्या पहिल्या पायरीवरून हट्ट करत होता की पप्पा मला फुदा घे. तो रडू लागला, जोर जोरात ओरडू लागला, माझ्या पप्पा चुचा आहे, माझ्या पप्पा चुचा आहे. तो रडू लागला. रडल्यानंतर जेवढ्या जेवढ्या दुकानांसमोर त्याने हट्ट केला होता ना, तो प्रत्येक दुकानदार तिथं आला. प्रत्येकाने विचारलं की बाळा हे घे फुदा पाहिजे होता ना तुला, फुदा हा घे, फुगा घे, फुदा घे, गब्बस कोण तू घे घे फुदा. तो नको, मला फुदा नको, मला पप्पा पाहिजे, मला पप्पा. तो गाडीच्या दुकानाजवळ गेला, गाडीवाल्याने सांगितलं ही गाडी घे बाळा, गाडी बूम बूम हवी होती ना तुला. नको, मला गाडी नको, मला पप्पा पाहिजे. खाऊवाल्याने खाऊ आणला, बाळा हा घे खाऊ घे, तुला काय पाहिजे, हा घे म्हैसूर घे खा. नाही बोलतो मला काय नको, मला पप्पाच पाहिजे, मला माझ्या पप्पाच पाहिजे, मला माझ्या पप्पाच पाहिजे. मित्र हो, ही गोष्ट यासाठी सांगतोय की काय होतं माहिती काय, जोपर्यंत वडिलांनी त्याचा हात धरला होता तोपर्यंत ठीक आहे. आणि ज्या वेळेला तुमचं काय होतं माहिती आहे काय, यंग जनरेशन आहे ना, या यंग जनरेशनमध्ये एक फॅड आला आहे. लग्न झाल्यानंतर ह्यांना काय वाटतं की आमच्या आईवडिलांना हे नेहमी चुकीचे आहेत. आम्ही बाहेर निघालो, आम्ही कुठेही निघालो की नेमके टोकतात, आम्ही पिक्चरला जायचं म्हटलं की नेमके भांडणाची कारणं काढतात. पण मित्र खरोखरच जोपर्यंत तुम्ही तुमच्या आईवडिलांबरोबर राहताय ना तोपर्यंत तुम्ही नशीबवान आहात. ज्या दिवशी आईवडील तुमच्याकडे राहायला येतील ना त्या दिवशी समजून जा की आईवडिलांचा जो हा महत्त्वपूर्ण हात आहे तुमच्या पाठीशी, त्यांचे जे आशीर्वाद आहेत ते जर का तुमच्या पाठीवरून गेले तर या जगात कितीही पैसा कमवा, कितीही पैसा कमवा, चॅलेंज आहे माझं तुम्हाला उघड की तुम्ही आईवडिलांचं समाधान मिळवून दाखवा. धन्यवाद.